Audio Jungle.
Wankhed येथे पिण्यासाठी दूषित पाणी पुरवठा, ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात, नागरिक संतप्त. बुलढाणा जिल्ह्यातील वानखेड गावातील नागरिकांची परिस्थिती. स्वप्नील देशमुख याविषयी सविस्तर माहिती अशी की, वानखेड येथे एकशे चाळीस गाव योजनेअंतर्गत ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठा योजनेमधून ग्रामस्थांना पिण्यासाठी दूषित पाण्याचा पुरवठा केला जात असून ग्रामस्थांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. यामुळे वानखेड येथील ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. नळातून पिण्याच्या पाण्यात जंतू व किडे येत असल्याने आरोग्याचा प्रश्न यानिमित्ताने पुन्हा ऐरणीवर आला आहे. पावसाळा सुरू झाला, पाण्याची अशी समस्या निर्माण झाल्याने महिला व नागरिकांनी ग्रामपंचायतच्या बेजबाबदार कारभारावर संताप व्यक्त केला आहे. पिण्याच्या पाण्यात जिवंत जंतू व किडे येत असल्याने नागरिक हैराण झाले आहेत. पावसाळ्याच्या तोंडावर अशा प्रकारचा पाणी पुरवठा होत असल्याने भीतीचे वातावरण पसरले असून या दूषित पाणी पुरवठ्यामुळे अनेक साथीच्या रोगांची लागण होण्याची भीती निर्माण झाली. अगोदरच वातावरणातील बदलामुळे साथीचे आजार पसरले असताना दूषित पाण्यामुळे नवीन आजाराला आमंत्रण मिळत आहे. दूषित पाणी पुरवठ्यामुळे परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त केला. पिण्याच्या पाण्यात किडे व जंतू आढळले आहेत. वानखेड येथील ग्रामस्थांना दूषित पाण्याचा पुरवठा होत असलेले पाणी येथील ग्रामविकास अधिकारी यांनी पिऊन दाखवावे असा प्रश्न गावकऱ्यांच्या वतीने उपस्थित करण्यात आला आहे. असे पाणी प्यायले तर आजार पसरतील. याबाबत ग्रामपंचायतचा बेजबाबदारपणा उघड होतो. हे पाणी अधिकाऱ्यांनी प्यावे म्हणजे गांभीर्य कळेल. स्वप्नील देशमुख पत्रकार. याबाबत आमच्या प्रतिनिधीने ग्रामविकास अधिकारी एम इन बोडखे यांच्याशी संपर्क साधला असता, मला तेवढेच कामं आहेत का? माझे काही वैयक्तिक कामे सोडून मी गावाच्या समस्या सोडविण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही. मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी गावाला भेट देईन. तुम्हाला काय करायचे ते करा असे बोलून अंग झटकले. व पाण्याची टाकी पूर्णपणे स्वच्छ करण्यात आली तर संग्रामपूर तालुक्यातील या वानखेड सारख्या गावात आरोग्य सुविधांचा देखील बोजवारा उडाला आहे. येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कुठल्याही सुविधा उपलब्ध नाहीत, त्यामुळे ग्रामस्थांना वेळेवर आरोग्य सुविधा उपलब्ध होत नाही. आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी डॉक्टर वेळेवर हजर नसतात, त्यामुळे वानखेड येथील ग्रामस्थांना आरोग्याच्या फार मोठ्या समस्या निर्माण झाल्या आहेत. येथील आरोग्य व्यवस्था सुस्थितीत नसल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. याची नैतिक जबाबदारी जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी स्वीकारणार आहेत का? तसेच उर्मट व बेताल स्वरूपाची वक्तव्य करून नागरिकांना वेठीस धरणाऱ्या ग्रामविकास अधिकारी बोडखेंवर पंचायत समिती प्रशासन नेमकी कोणती कार्यवाही करणार का? हा महत्त्वाचा मुद्दा असून आज वानखेड गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे.
ग्रामविकास अधिकारी एम एन बोडखे हे जेव्हापासून ग्रामपंचायत कार्यालय वानखेड येथील पदभार स्वीकारला तेव्हापासून सतत गैरहजर. महिन्यातून एक किंवा दोन दिवस ग्रामपंचायत कार्यालयामध्ये येतात व पाच ते दहा मिनिटे बसतात आणि निघून जातात. यासोबतच नागरिकांसोबत उद्धट बेताल वक्तव्य करतात, ग्रामस्थांशी बेजबाबदारपणे वागतात. अशा बेजबाबदार वर्तन करणाऱ्या व कामचुकार ग्रामविकास अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई का करण्यात येऊ नये असा सवालही गावकऱ्यांनी उपस्थित केला आहे. याची वेळीच दखल घेऊन कारवाई न झाल्यास आंदोलन छेडण्याचा सुद्धा इशारा युवा मराठा महासंघाने दिला आहे.
गावातील नागरिक ग्रामपंचायतमध्ये हजर झालेला आहोत. या गावामध्ये या नळ कनेक्शनमध्ये हे जे काही जंतू आहेत, या जंतूंना काही गावात बिमारी, बाल लोकांना, मनुष्यांना बिमारी होऊन राहिली. त्याकरता हे पाणी आम्ही ग्रामसेवकला ग्रामपंचायतमध्ये दाखवण्याकरता आलेला आहोत. तर आता ग्रामसेवक इथं हजर नाहीत.